नमस्कार मंडळी, स्टार प्रवाह वाहिनीवरील तू ही रे माझा मितवा ह्या मालिकेच्या पुढील भागामध्ये आज आपण पाहणार आहोत. फॅशनचा इव्हेंट झाल्यानंतर लावण्या आणि अर्णव यांचा एकत्रित फोटोशूट सुरू असतो आणि त्यावेळेस त्या ठिकाणी ईश्वरी देखील आलेली असते आणि त्या दोघांना एकत्र पाहून ईश्वरीला मात्र अतिशय राग येतो आणि ती सर्वांसमोर स्टेजवर जाते व लावण्याला अर्णवपासून दूर करते आणि अर्णवचा हात पकडून त्याला ती स्टेजवरून खाली घेऊन जाते आणि तेव्हा सर्वजण ईश्वरीकडे पाहू लागतात. त्यानंतर आपण पा पाहतो की ऑफिसमध्ये लावण्या ही अर्णवच्या कॉफीमध्ये एक औषध मिळवते आणि बोलते, तुला ही कॉफी खूपच पसंत आहे ना, ही काळी कॉफी आजची रात्र आपली गुलाबी करेन. आणि आपण पाहतो कॉफी पिल्यानंतर अर्णवला अतिशय नशा चढते आणि या संधीचा फायदा घेऊन लावण्या बोलते, आता फक्त मी तुझी आणि तू माझा, दुसरे कोणीही नाही. आणि त्या त्याला जवळ घेऊन त्याला किस करणारच. त्यावेळेस त्या ठिकाणी अचानक ईश्वरी येते व ती लावण्याला बाजूला ओढते आणि तिच्या सरळ कानाखाली मारते आणि बोलते, माझा नवरा हा फक्त माझाच नवरा आहे आणि जर बाहेरची बाई कोणी त्याच्या जवळ जाण्याचा प्रयत्न करत असेल तर मग मी तिच्या अशीच कानाखाली वाजवणार. आणि तेव्हा अर्णव देखील आनंदित झालेला असतो आणि तो देखील टाळ्या वाजू लागतो. आता पुढील येणाऱ्या भागामध्ये अर्णव आणि ईश्वरी लावण्याला कसा धडा शिकवणार हे पाहणं खूपच मजेदार ठरणार आहे.